बांगलादेशातील हिंदू अत्याचाराच्या निषेधार्थ वसमत येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने निषेध मोर्चा. बांगलादेश येथील हिंदूवर होणारे अत्याचार थांबावे, बांगलादेशी हिंदूची यातून सुटका व्हावी, तसेच हिंदू धर्मावर वाढते धर्मांतरण यासाठी जागतिक स्तरावर भारत सरकारकडून लवकरात लवकर कारवाई व्हावी, यासाठी हिंगोली, नांदेड, परभणी जिल्हा पूर्ण बंद ठेवण्याची हाक देण्यात आली होती. त्या अनुषंगाने वसमत तालुक्यात सुद्धा आज दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोजी संपूर्ण बाजारपेठ बंद ठेवण्यात आली होती. वसमत तालुक्यातील ग्रामीण भाग, शहरातील सर्व हिंदू बांधव, भगिनी, महिलांनी या मोर्चात सहभागी झाले होते व व्यापाऱ्यांनी बाजारपेठ बंद ठेवून आपला पाठिंबा दर्शवला. या बंदला हिंगोली जिल्हा व्यापारी महासंघाचा, वसमत व्यापारी महासंघाने पाठिंबा दिला होता. यामध्ये कपडा, भुसार, आडत, सराफा, इलेक्ट्रॉनिक, इलेक्ट्रिक, किराणासह इतर व्यापारी संघटनेचा पाठिंबा दर्शवला होता. आपली दुकाने बंद ठेवून मोर्चात सहभागी झाले होते. त्यामुळे वसमत शहरातील सर्व बाजारपेठ बंद होती. 17 तारखेला दुपारी 1 वाजता शिवतीर्थ छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर येथून मोर्चा निघून मोंढा रोड, मामा चौक, झेंडा चौक, पोलीस स्टेशन, गवळी मारुती मंदिर, तहसील कार्यालय येथे निवेदन देण्यात आले. त्यावेळी वसमत शहरातील व तालुक्यातील हिंदू समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. तसेच वसमत शहराचे पोलीस निरीक्षक कुंदनकुमार वाघमारे यांनी शहरांमध्ये चोख पोलीस बंदोबस्त केला होता. प्रमुख मार्गावर जागोजागी SRPF व महाराष्ट्र पोलीस दल तैनात करण्यात आले होते. प्रतिशोध न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.